मुक्त चाकण रस्ता आमच्या हक्काचा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण औद्योगिक परिसर वाहतूक कोंडीमुक्त व्हावा यासाठी गुरुवारी दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी आकुर्डी येथील PMRDA कार्यालयावर ट्रॅफिकमुक्त कृती समितीकडून चाकण ते आकुर्डी असा भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात नागरिकांसह खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, म्हाडाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि आमदार बाबाजी काळे हे देखील सहभागी झाले. मोर्चा संदर्भात महानगर आयुक्त योगेश म्हसे यांना निवेदन देण्यावरून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि पोलिसांमध्ये खडाजंगी झाली. चाकण वाहतूक कोंडीमुक्त व्हावे यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांनी वेळोवेळी ठोस पावलं उचलली आहेत. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांचा वाहतूक कोंडीच्या संदर्भात दौरा देखील झाला, परंतु काही प्रमाणात बदल झाल्यानंतर परिस्थिती जैसे थे असल्यानं ट्रॅफिकमुक्त कृती समितीकडून गुरुवारी चाकण ते आकुर्डी PMRDAच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये खासदार अमोल कोल्हे यांच्यासह म्हाडाचे अध्यक्ष शिवाजी आढळराव पाटील, स्थानिक आमदार बाबाजी काळे हे देखील सहभागी झाले होते. मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये नागरिक सहभागी झाले होते. PMRDAच्या कार्यालयाच्या जवळ मोर्चा येताच पोलीस आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यात निवेदन देण्यावरून आणि मोर्चा अडवण्यावरून शाब्दिक खडाजंगी झाली. काही मिनिटांनंतर अमोल कोल्हे यांच्यासह शिवाजी आढळराव पाटील, आमदार बाबाजी काळे, कृती समितीचे सदस्य यांना PMRDAच्या कार्यालयात सोडण्यात आले. महानगर आयुक्त योगेश म्हसे यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले. चाकण वाहतूक कोंडीवर लवकरात लवकर योग्य मार्ग काढण्याबाबत PMRDAकडून आश्वासन देण्यात आलं आहे. PMRDAकडून चाकण वाहतूक कोंडीमुक्त करण्यासाठी सुरू असलेल्या प्रक्रियेबाबत यावेळी अधिकारी यांना माहिती दिली. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील खेड तालुक्यातील चाकण येथील औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी विविध रस्ते करण्याबाबत तसेच सदर कामांची स्वीकृत निविदांची छाननी सुरू आहे. सर्व प्रशासकीय मान्यताप्राप्त असलेल्या कामांची एकत्रित लांबी 40.74 किलोमीटर आणि रक्कम 558 कोटी 12 लाख रुपये इतकी असून ही सर्व कामे प्राधान्याने हाती घेण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं. चाकणमधून सुरू झालेल्या या मोर्चाची सुरुवात चाकणमधील संग्रामदुर्ग किल्ल्यापासून झाली. हा मोर्चा तळेगाव चौक, आळंदी फाटा, धर्मवीर स्मारक मोशे, भक्तिशक्ती चौक मार्गे आकुर्डी येथील PMRDA कार्यालयावर पोहोचला. मोर्चात खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार बाबाजी काळे यांच्यासह शेकडो स्थानिक नागरिक आणि कंपन्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले. चाकण परिसरात 1700 लोकांचा मृत्यू झाल्याचा दावा आंदोलकांनी केला. PMRDA स्थापन झाल्यापासून केवळ रुंद रस्त्यांचे आरक्षण कागदावर टाकले आहे, प्रत्यक्षात एक दगड देखील टाकला नाही असा आरोप आंदोलकांनी केला. खासदार अमोल कोल्हे म्हणाले की हा नागरिकांनी उभा केलेला लढा आहे. या लढ्याला पाठिंबा देणे एक लोकप्रतिनिधी म्हणून माझे कर्तव्य आहे.
वाहतूक कोंडीमुळे चाकणचा श्वास गुदमरतो आहे. सर्व PMRDA, PWD, महामार्ग प्राधिकरण, महावितरण अशा अनेक संस्था इथे काम करत आहेत. चाकणला मोकळा श्वास मिळावा यासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करून त्याची अंमलबजावणी करावी. केवळ अतिक्रमण कारवाई करणे हे PMRDAचे काम नाही. एवढ्या वर्षात केवळ अतिक्रमण काढले असेल तर एवढ्या मोठ्या इमारतीला टाळे ठोकायचे का, असे म्हणत सरकार जनता से डरती है, पोलीस को आगे करती है, असे कोल्हे म्हणाले. दरम्यान यावेळी अनेकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. त्या प्रतिक्रिया याच बातमीपत्राच्या अखेरीस आपण पाहणार आहोत.
चाकण औद्योगिक परिसर वाहन उद्योगांची पंढरी म्हणून ओळखला जातो. पुणे नाशिक महामार्ग आणि MIDCला जोडणाऱ्या रस्त्यावर मागील काही काळापासून अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालाय. अनेक हॉटेल्समध्ये गैरप्रकार चालतात. तसेच महामार्गावर चाकण औद्योगिक भागात सर्रास अनैतिक प्रकार चालत असल्याच्या आणि त्यातून मोठ्या प्रमाणावर लूटमार होत असल्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. मात्र हे सगळे प्रकार रोखण्यात प्रशासन बोटचेपी भूमिका घेत आहे. खेड तालुक्यातील पश्चिम भागात औंढे गावात आदिमाया शक्ती वरसुबाई देवीच्या उत्सवानिमित्त निकाली कुस्त्यांच्या जंगी आखाड्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या भागातील ही पहिलीच यात्रा असल्यानं भाविक भक्त तसेच कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळानं म्हणजेच MIDC प्रशासनानं चाकण MIDC मधील अंतर्गत रस्त्याकडे लक्षच न देण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे चाकण MIDC मधील अनेक रस्ते आणि रस्त्यावरील खड्डे अनेकांचे बळी घेत आहेत. जीवघेणे खड्डे बुजवण्यासाठी काही भागात डांबरीकरण करण्यात येत असलं तरी त्याचा वेग पाहता खड्डे बुजवण्यासाठीच पुढील 6 महिने लागतील अशी स्थिती आहे. काही भागात डागडुजी केली जात असून इतरत्र खड्डे तसेच आहेत. MIDC प्रशासनानं सर्वच अंतर्गत रस्ते दुरुस्ती आणि खड्डेही लवकर बुजवण्याची मागणी उद्योजकांनी आणि नागरिकांनी केली आहे. चाकण MIDC मध्ये अनेक कंपन्यांच्या समोर रस्त्यावर बिनधास्त अशी पार्किंग केली जाते. रस्त्यावर अशी वाहने उभी करून कित्येक तास अवजड वाहन चालक या वाहनांकडे फिरकतही नाहीयेत. त्यामुळे कोंडी आणि अपघातांच्या घटना वाढल्या असल्याचं कामगार आणि स्थानिक नागरिक सांगतायत. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाल्यानं आणि वणवे लावल्यानं जंगले नष्ट होऊ लागली आहेत. त्यामुळे पशु पक्षी आणि प्राण्यांची संख्या कमी झाली आहे. जंगलात बिबट मानवी वस्तीच्या आसपास भक्ष्याच्या शोधात भटकू लागलाय. त्यामुळे खेड तालुक्यात गावोगावी बिबट्याचं दर्शन होत असल्याच्या नवनवीन घटना दररोज समोर येत आहेत.
हा.
ग्रामपंचायत रोहकल यांच्या वतीनं 5% दिव्यांग कल्याण निधी सन 2025-26 अंतर्गत 19 लाभार्थ्यांना प्रत्येकी 5,251 रुपये म्हणजेच एकूण निधी 99,769 धनादेशाद्वारे वाटप करण्यात आले आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंपरी चिंचवड पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकाने नेहरूनगर येथील जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी 5 महिलांसह 33 जणांवर गुन्हा दाखल केलाय. आरोपी जुगार खेळत असल्याची माहिती पथकाला असता त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून रोख रक्कम, जुगाराचे साहित्य तसेच मोबाईल असा एकूण 81,530 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींमध्ये पिंपरी, भोसरी, चिखली, दिघी, पिंपळे गुरव, आळंदी, चाकण, तळवडे या भागातील आरोपींचा समावेश आहे. राजगुरुनगर नगर परिषदेच्या प्रभागनिहाय मतदार याद्या 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. 25,849 एकूण मतदार असल्याची माहिती मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी दिली. मतदारसंख्या पुढीलप्रमाणे: प्रभाग 1 2380, प्रभाग 2 2601, प्रभाग 3 2076, प्रभाग 4 2076, प्रभाग 5 2601, प्रभाग 6 1326, प्रभाग 7 3441, प्रभाग 8 2669, प्रभाग 9 3893, प्रभाग 10 2786. राजगुरुनगर नगर परिषदेच्या कार्यालयात प्रभागनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. दरम्यान चाकण पालिकेने देखील मतदार यादी प्रसिद्ध केली असून यात मोठा सावळा गोंधळ असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. खेड तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटातील 16 पंचायत समितीच्या गणनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या मतदार याद्यांवर हरकती आणि सूचना दाखल करण्याची अंतिम मुदत 14 ऑक्टोबरपर्यंत आहे. तहसीलदार कार्यालयात हरकती स्वीकारण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार प्रशांत बेडसे यांनी दिली. नागरिकांनी गट आणि गणाच्या मतदार याद्या उपलब्ध करण्यात आल्या असून शासकीय फी भरून याद्या उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पंचायत समिती गणनिहाय प्रसिद्ध झालेल्या मतदारसंख्या पुढीलप्रमाणे: गण क्रमांक 41 वाडा 21,076, गण क्रमांक 42 वाशेरे 22,688, गण क्रमांक 43 कडूस 21,108, गण क्रमांक 44 चास 19,162, गण क्रमांक 45 वाफगाव 22,777, गण क्रमांक 46 रेटवडी 20,298, गण क्रमांक 47 पिंपळगाव तर्फे खेड 20,884.
गण क्रमांक 48 मरकळ 17,549, गण क्रमांक 49 मेदनकरवाडी 14,850, गण क्रमांक 50 काळूस 19,637, गण क्रमांक 51 पाईट 22,262, गण क्रमांक 52 आंबेठाण 18,575, गण क्रमांक 53 mahalunge 14,456, गण क्रमांक 54 नाणेकरवाडी 11,212, गण क्रमांक 55 कुरुळी 16,303, गण क्रमांक 56 आळंदी ग्रामीण 16,252. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून दिवाळीनंतर निवडणुका होणार असल्याचे स्पष्ट संकेत देण्यात आले आहेत. या निवडणुकीत नगरपरिषद, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुका येतात. पुणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या 13 पंचायत समितीच्या सभापतीपदाचे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. यामुळे आता उमेदवारांना निवडणुकीचे वैध लागलेले आहेत. लवकरच निवडणुकीची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. पंचायत समितीच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना या पक्षांमध्ये उभी फूट पडल्यानंतर ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला पहिल्यांदाच सामोरे जाणार आहेत. त्यामुळे ही निवडणूक स्थानिक पातळीवरील अत्यंत महत्त्वाची निवडणूक असणार आहे. सभापती पदाचे आरक्षण सोडत जाहीर होताच आता उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. या निवडणुकीत भाजपला देखील खेड तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये आपली पकड मजबूत करण्यासाठी त्या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. पंचायत समित्यांच्या आरक्षण सोडतीत खेड पंचायत समिती महिलांसाठी आरक्षित झाली आहे. खेड पंचायत समितीमध्ये सर्वसाधारण महिला सभापतीपदी विराजमान होणार आहेत. या आरक्षणामुळे खेड तालुक्यातील राजकीय गणिते बदलणार असून सभापती पदासाठी इच्छुकांची मोर्चे बांधणी आता नव्या निश्चित आरक्षणानुसार सुरू होईल. त्यामुळे मोठी रस्सीखेच होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी खेड पंचायत समिती आरक्षित करण्यात आली आहे. चाकण नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते व नगरसेवक जीवन सोनवणे वय 58 वर्ष यांचे अकाली निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलगे, 3 भाऊ, 3 बहिणी असा मोठा परिवार आहे. हसतमुख आणि मोठा मित्रपरिवार असलेल्या सोनवणे यांच्या अकाली निधनाने अनेकांना धक्का बसला. दरम्यान त्यांच्या अंत्ययात्रेत चाकण चक्रेश्वर मंदिर येथे मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
आपल्या सर्वांचे जीवाभावाचे मित्र, चाकण नगर परिषदेचे
चाकण औद्योगिक परिसर वाहतूक कोंडीमुक्त व्हावा यासाठी गुरुवारी दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी आकुर्डी येथील PMRDA कार्यालयावर ट्रॅफिकमुक्त कृती समितीकडून चाकण ते आकुर्डी असा भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रशासनाच्या विरोधात संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. पदाधिकारी व कार्यकर्ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
तो हायवे होईल तेव्हा होईल, काहीतरी ठराव करून लागलं तर आम्ही आमच्या मशिनरी देऊ. ते दोन पूल काढून काढून मोकळं करा ना, ते तिथं सुद्धा आहे ना काहीच उपयोग नाही.
बघ, आम्हाला त्रास
आणि त्या दोन पुलाच्या बाजूला आहे ना इतकी घाण आहे, त्याच्यातून जाताना लोकांच्या गाड्या पण ते उडते, पाणी सगळे होते. मग सर्व्हिस मेंटेनन्सचा कॉन्ट्रॅक्टर आहे ना, तो एकदा घेऊन या.
500-500 मीटर रस्ता नवीन करावा लागेल ते
तो काय करतोय काय नाही तेच आता चाकणचं सांगत होते. ठीक आहे, बायपासला त्याचं मेंटेनन्स तर करायला पाहिजे ना त्या पुलांच्या दोन्ही बाजू. ऐकून घ्या, असोसिएशनवर आमचा अजिबात विश्वास नाही आहे. ती काय फिजिकली किंवा टेक्निकली किंवा शासकीय नाही आहे. ती तुमचं काय करते, असोसिएशन काय फायदे घेते हे नंतर CM साहेबांपुढं असोसिएशनला मी उभं करणार आहे. बोगस काम चाललेलं आहे, त्या पाण्यात पण चाललंय, पाणी इकडून काय दराने घेतात काय नाही विकतात. असोसिएशन एखाद्याला म्हणले ना की त्यांचं अंतर्गत कामाला उपयोगाला असोसिएशन उपयोग करते. तुला काम पाहिजे ना कंपनीत, असोसिएशन त्याचा बेनिफिट घेते. तो आरोप नाही आहे, त्याच्यावर चर्चा आम्ही वेगळी CM साहेबांकडे मिटिंग मागितली असोसिएशन. तुम्ही तुमच्या असोसिएशन नाही डायरेक्ट कंपन्या पण आहे ना, डायरेक्ट तुम्ही कंपनी टू तुम्ही कनेक्ट राहा. असोसिएशनवर आमचा विश्वास. मी आढावा घेतला, MIDC जे टेंडर चालू आहेत, बिलं देणं चालू आहे, बोगस कॉन्ट्रॅक्टर काम करतात. अजून त्या भिंती आणि रोडच्या मध्ये असेच गचपण, म्हणजे एवढी मोठी MIDC गुजरातला चला, म्हणजे सारखं गुजरातचं उदाहरण देऊ नये, परंतु इतकं बकाल परिस्थिती केली. यांचा ऑडिट रिपोर्ट किंवा यांचं ऑडिट होणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत बोगस मेंटेनन्सवर कोट्यवधी रुपये MIDCने हडप केलेले आहेत. इलेक्ट्रिकलमध्ये केलेले आहेत, साफसफाईमध्ये केलेले आहेत, हाऊसकीपिंगमध्ये केलेले आहेत, रस्ते दुरुस्तीमध्ये केलेले आहेत. आणि आत्ता हे 4 रस्ते दाखवतात, ते म्हणतात तसं कॉन्ट्रॅक्टर तो आजवानी म्हणून आलेला आहे. 20-20% बिलो कामं घ्यायची, ती कामं निकृष्ट दर्जाची झाली. पूर्वी पण मात्रांनी कोण तो याचं काम कॉर्निंगचं कुणी केलं साहेब ते काम? मातेरे. इतकं बोगस काम झाले. जर तुम्ही CC road करताय आणि तो सेन्सर पेवरनी करताय तर त्याला अंडुलेशन कशासाठी पाहिजे? इतकं दिवस रस्त्याहून डिवायडर झाला नाही, त्याच्यात ते झालं नाही. आत्ता खाली गेल्यावर लोकांना उत्तर काय द्यायची? यांचे उद्योजक आलेत परत हे आता आम्ही कशासाठी आलेलो आहे ट्रॅफिक मुक्त समितीबरोबर, की यांना ही उत्तरं पाहिजे, की टाइम बॉन्ड पाहिजे, की आता हायवेनी टाइम बॉन्ड काय दिलाय, PMRDनी त्यांचं प्रेझेंटेशन केलंय. परत आता तुमचं काय आहे नक्की MIDC काय करणार आहे?
दररोजचं असणारा ट्रॅफिक, त्याच्यामुळे कामगारांना होणारा त्रास, घरी जायला होणारा उशीर, कंपनीत यायला होणारा उशीर.
चाकण ट्रॅफिक जर करायचं असेल तर जेवढे काय आपल्या खड्डे आहेत ते पूर्ण खड्डे बुजवण्याचं काम केलं पाहिजे आणि रोड चांगला केला पाहिजे.
या संदर्भात बोलायचं म्हणलं तर मी एक चाकणमधला त्रस्त नागरिक आहे, या ट्रॉफिकला वैतागलेला.
या आयुक्तांचं कार्यालय, मुख्यमंत्री महोदयांचे 10,000 स्क्वेअर फूटचं कार्यालय, सगळं एसी आहे. पण सामान्य जनता टॅक्स भरती, GST देतो आपण, आपल्याला काय परतावा भेटतो हे आपण विचारलं पाहिजे आणि त्यासाठी हा मोर्चा आहे.
वेळ गेलेली नाही. आम्ही इन करून जसे येतो तसे आम्ही दोन गुंड्या खुले करून ज्यावेळेस रस्त्यावर उतरू.
नमस्कार. या चाकणची जी समस्या वाढली ते बेसिकली या फेज 1, फेज 2, फेज 1पर्यंत MIDCचं विस्तारीकरण झालं.
समस्या हा भरपूर आहे. PMRDA त्याच्याकडे जाणून बघून दुर्लक्ष करीत आहे.
जनतेने जागृत झालं पाहिजे.
आपण ह्या रस्त्याच्या विषयावर आलतो. हे रस्ते तर होणार नाही. गडकरी साहेबांनी काय सांगायचे ते सांगितलंय. बाकी जिल्ह्यामध्ये SR म्हणून आहे, स्पेशल रिपेअर्स म्हणून भेटतात पैसे, करोडो रुपये भेटतात. सगळे कार्यकारी अभियंता पैसे खातात. ते 100 कोटी भेटले ना, 20 कोटीचं काम करायचं, 80 कोटी यांच्या खिशात जातात. कार्यकारी अभियंत्यांच्या बायका आमदार झाल्यात. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल की माझ्या 5 कोटीची प्रॉपर्टी, ते 6 महिन्याचा खेळ या कार्यकारी अभियंत्यांसाठी. इथले मुख्य सचिव, मुख्य अभियंता आहेत, त्यांनी जाऊन बघा PMRDAचे रस्ते किती खराब झालेले आहेत. अक्षरशः चाळण झाली. वाकी काळूस रस्ता बघा, वाकी काळूसला तिथं दावडीला पूल पाहिजे, काळूसला काळेश्वर मंदिरापाशी पूल पाहिजे. असे बरेच आहे. आम्ही सगळं दिलंय. झालर क्षेत्रातलं काय करायचंय 2022ला सर्वपक्षीय अख्खं त्यांना निवेदन दिलंय. काय काय मी स्वतः सिव्हिल आहे, स्वतः वकील पण आहे. मी यांना कुठली तरतूद राहिली असं कोणतंच काम नाही आणि कोणत्या कामाला हे ऑब्जेक्शन घेऊन रद्द करू शकतील असंही कोणतं काम नाही. परंतु बिचाऱ्या सरकारकडे मोठ्या प्रमाणावर GST येतो, कर येतो, पण सरकारला पैसे खर्च
अशी एक अपेक्षा यांच्याकडनं. ठीक आहे, एक पहिली गोष्ट ही झाली. दुसरी, आता या दादांनी जे सांगितलं, माझं पण असंच म्हणणं आहे की जिथं आता आता आपण इथं सगळे बसलेलो, पण वरती काय चालू आहे ते आपल्याला लाईव्ह कळलं पाहिजे.
म्हणजे सगळे जाऊन रस्त्याची पाहणी केली, नाणेकरवाडीकडून रस्ता कसा येणार, मग मेदरकरवाडीवाल्यांनी सांगितलं इकडे अंडरपास हे करून द्या, हे सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर जी कंपनी होती मधुकॉन इन्फ्रा नावाची.
रस्ता आमच्या हक्काचा.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणाचा खेड तालुक्यात भीमशक्ती संघटनेच्या वतीनं गुरुवारी 9 ऑक्टोबर 2025 रोजी खेड न्यायालयाच्या समोर निषेध करण्यात आला. यावेळी भीमशक्ती संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष विजय डोळस यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.
पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने खरं वास्तविक या देशाचा, या न्यायव्यवस्थेचा सर्वोच्च पद असणारे सरन्यायाधीश सन्माननीय भूषणजी गवळी साहेब यांचा 16 सप्टेंबर रोजी एक माथे फिरू सनातनी घमेंडखोर जातीयवादी धर्मांधाविरुद्ध वकिलांनी तो बोट काढण्याचा सुप्रीम कोर्टामध्ये जो प्रयत्न केला आहे, त्या घटनेचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही राजगुरुनगर जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर त्याचा निषेध आंदोलन करीत आहोत.
माझ्या माहितीप्रमाणे आज इथे सर्व पत्रकार मंडळी उपस्थित आहेत, पोलीस खात्यातील सर्व अधिकारी इथं उपस्थित राहिले आहेत. आमच्या भीमशक्ती संघटनेचं हे पहिलं आंदोलन जे असेल ते या न्याय व्यवस्थेविरुद्ध आंदोलन आहे. हे पहिलं आंदोलन आहे की राजगुरुनगर सारख्या शहरामध्ये जिल्हा सत्र न्यायालय आहे आणि आम्ही जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हे आंदोलन करीत आहोत. सर्वोच्च पद असणारे सरन्यायाधीश साहेब जर यांच्यावरती जर समजा एखादा जातीवादी आणि सनातनी वकील जर का बूट काढत असेल तर या देशामध्ये अराजकता माजवायला आणि या देशामध्ये जातीय दंगली घडायला जास्त काळ राहिलेला नाही असं आम्हाला वाटतं.
मराठवाडा विदर्भमध्ये मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे शैक्षणिक मदत म्हणून चाकणमधील श्री शिवाजी विद्यालयाने पूरग्रस्त भागात वही, पेन्सिल, पुस्तक, रंगपेटी, दप्तर, पाणी बॉटल, रंगखडू व विविध प्रकारचे पेन इत्यादी साहित्य मदत म्हणून पाठवली आहे. 2 दिवसात श्री शिवाजी विद्यामंदिर चाकण प्रशालेने हे साहित्य विद्यार्थी व पालकांकडून जमा केले. 4 गोणी लेखन वह्या व 1 गोण पेन, पेन्सिल, रंगखडू, कंपास पेटी व त्यातील साहित्य, दप्तर असे साहित्य चाकण प्रशालेतील श्री शिवाजी विद्यामंदिर व सीबी पाटोळे कनिष्ठ महाविद्यालय चाकण या प्रशालेने जमा केले. प्रशालेचे प्राचार्य अनिल ठुबे, उपप्राचार्य खामकर, पर्यवेक्षक दिघे व सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी, विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते.
मराठवाडा आणि विदर्भामध्ये मागील काही आठवड्यामध्ये जी काही पूर परिस्थिती आली होती, त्यामुळे तेथील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं. त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना मदत म्हणून श्री शिवाजी विद्या मंदिर व सीताबाई भिकोबाशेठ पाटोळे कनिष्ठ महाविद्यालय चाकणमधील विद्यार्थ्यांनी आपल्या खारीचा वाटा म्हणून या मुलांसाठी वह्या, पुस्तके, पेन, पाण्याची बॉटल असतील, दप्तर असेल, काहींनी आपले टी शर्ट दिलेत, काहींनी स्वेटर दिलेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू शैक्षणिक मदत म्हणून त्या मुलांना केलेल्या आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.